महाविकास आघाडीमधला उबाठा शिवसेना हा एक घटक पक्ष आहे. त्यांच्या पक्षाची भूमिका ही स्वतंत्र भूमिका आहे आणि मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा अतिशय चांगला अनुभव आल्यामुळं आता स्वतंत्र लढण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे, हे तुमच्याकडनं मला कळते, मला नक्की माहिती नाही. परंतु ठीक आहे, प्रत्येकाची पक्षाची पॉलिसी ही वेगळी असते, प्रत्येक पक्षानं काय करावं हा त्याचा स्वतंत्र निर्णय आहे. परंतु आलेल्या सगळ्या अनुभवावरनं आणि झालेल्या अपमानावरनं आणि विशेषतः स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीमध्ये मानहानिकारक वक्तव्य केल्यानंतर देखील याच उबाठा शिवसेनेनं काही पाऊल उचललेलं नव्हतं. आपण असं म्हणू की या हिवाळी अधिवेशनानंतर त्यांना चांगली सुबुद्धी आलेली आहे आणि त्यांच्या पक्षानं स्वबळाचा जो निर्णय घेतलेला आहे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. महाविकास आघाडीमध्ये असताना देखील, तिन्ही पक्ष एकत्र असताना देखील महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना नाकारलेलं आहे, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे.
सर,
योग्य वेळी लवकरात लवकर खातेवाटप होईल.
सर, एकंदरीतच जो एक राज्य एक गणवेश हा जो आपण फॉर्म्युला चालू केला होता शिक्षण मंडळ सरकारांनी, तो कुठेतरी फसलेला आहे आणि पुन्हा आता शाळेच्या प्रशासनाने गणवेशाचं पाहावं असं समोर आहे.
तर एक एक राज्य
शालेय शिक्षण विभागामध्ये तो निर्णय झाल्यानंतर तो यशस्वी झाला की अयशस्वी झाला याची माहिती काही मी घेतलेली नाही. परंतु जे मुलांना योग्य असेल, जे पालकांची इच्छा असेल तशाच पद्धतीची भूमिका शासन घेईल, ही शासनाची भूमिका आहे. म्हणून मला असं वाटतं जर त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा याच्यामध्ये लक्ष घालतील आणि योग्य तो निर्णय घेतील.
कमी दर्जाचा जो कापड आहे तो मिळत होता, वेळेवर मिळत होता, अशा अनेक त्रुटी त्यातून निघत होत्या.
आम्ही सांगितलं ना, त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्याच्यामध्ये योग्य निर्णय हे तिन्ही नेते मंडळी बसून, एकत्र शासनाचं नेतृत्व करणारी मंडळी बसून त्याच्यावर निर्णय घेतील.
सर, पूर्ण अधिवेशन झालेलं आहे परंतु खाते वाटप नाहीये. पूर्ण अधिवेशन विदाऊट खाते वाटप झालेलं आहे, कसं बघताय याकडे? कधी कोणतं
अधिवेशन आणि खातेवाटप याचा मला असं वाटतं की संबंध जोडता येणार नाही, कारण मी देखील अनेक बिलं मांडलेली आहेत, मी देखील अनेक बिलावरच्या चर्चांना उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे खातेवाटप नाही म्हणून अधिवेशनातलं कामकाज कुठं थांबलंय अशातला भाग नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी विधान परिषदेमध्ये प्रमुख नेते म्हणून उत्तर दिलेलं आहे, अजितदादांनी देखील प्रश्नाला उत्तर दिलेली आहेत. त्याच्यामुळे कुठं कामकाज थांबलंय किंवा त्याचा परिणाम कुठं विकास कामावर झालाय अशातला अजिबात भाग नाही. मंत्री नसताना देखील चौदाशे कोटी रुपयाची तरतूद ही लाडक्या बहिणींसाठी केलेली आहे, बाकीच्या योजना पूर्ण पूर्ण करण्यासाठी चालू ठेवण्यासाठी तरतूद केलेली आहे, रस्त्यांसाठी तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे खाते वाटप हा तीन पक्षांचा इंटरनल प्रश्न आहे आणि तो योग्य वेळी आताच लवकरात लवकर खाते वाटप होईल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
तर सहा दिवस अधिवेशन झालंय, मात्र हाती काय लागलं हा देखील एक प्रश्न जो आहे तो निर्माण होतोय, कारण विदर्भ आणि मराठवाड्यासाठी होणारं संपूर्ण अधिवेशन असतं, एकही चर्चा आपल्याला आतापर्यंत विदर्भाबद्दल होताना पाहायला मिळालेली नाही.
आपल्याला कदाचित सभागृहातली माहिती मिळालेली नसेल किंवा गैरसमज कोणीतरी करून दिला असेल. या शासनामध्ये जे काही प्रस्ताव शासनकर्त्यांकडनं किंवा सत्ताधाऱ्यांकडनं ठेवले गेले, त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचा उल्लेख आहे. विरोधी पक्षाकडनं जी काही चर्चा झाली त्याच्यामध्ये देखील विदर्भाचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की विदर्भाला न्याय देण्यासाठी हे शंभर टक्के अधिवेशन असतं, त्याच्यामध्ये विदर्भाला न्याय देण्याची भूमिका देखील सरकारनं घेतलेली आहे आणि विदर्भासह महाराष्ट्रातल्या जनतेच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या देखील या सहा दिवसामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे की या अधिवेशनामध्ये प्रश्नोत्तरं नव्हती, लक्षवेधी नव्हत्या, म्हणून माननीय अध्यक्षांनी त्यांच्या अधिकाराचा वापर करून किमान पन्नास पन्नास साठ साठ औचित्य औचित्याचे मुद्दे हे सभेमध्ये चर्चेला आणले, विधान परिषदेमध्ये चर्चेला आणले. त्याच्यामुळे प्रश्न जरी नसले, लक्षवेधी जरी नसल्या तरी औचित्याच्या मुद्द्याद्वारे महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या, कोकणातल्या, मराठवाड्यातल्या, उत्तर महाराष्ट्रातल्या आमदारांनी त्यांचे त्यांचे त्यांच्या विभागाचे प्रश्न मांडले.
सामंत साहेब, कोकणात आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात धान उत्पादक शेतकरी आहे. आज शेवटचा दिवस आहे, मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे.
आपल्याला आठवत असेल, मागच्या वर्षी याच परिसरातल्या लाखो धान उत्पादकांना पंधरा हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्रजी आणि अजितदादांच्या साथीने घेतलेला होता. सगळ्यात महत्त्वाची बाब, ह्या सरकारमध्ये माननीय देवेंद्रजी जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते विदर्भाचे सुपुत्र आहेत, त्याच्यामुळे विदर्भाच्या जनतेनं कुठेही असं मनात आणणं उपयोगाचं नाही, ते विदर्भासह महाराष्ट्राला न्याय देतील याची खात्री पूर्ण आम्हाला आहे.